नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. बरेच विद्यार्थी सर राहिलेल्या दिवसाचं नियोजन कसं करावं याबद्दल विचारत होते. राहिलेल्या दिवसामध्ये कशा पद्धतीने अभ्यास करावा, कोणत्या विषयावर जास्त भर द्यावा आणि कोणत्या विषयातून कसे मार्क मिळवण्याचा प्रयत्न करावा याबद्दल एक सर व्हिडिओ पाहिजे म्हणत होते. त्यामुळं त्या विषयानुसार आपण व्हिडिओ बनवत आहोत विद्यार्थी मित्रांनो. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पहा मित्रांनो, सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या मनामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये डीएड बीएड झाले म्हटल्यानंतर शिक्षक होण्याची जिद्द आहे आणि सध्या आपण शिक्षक भरती 2025 च्या TIT 3 च्या मागे लागलेलो आहोत. आता जवळपास 80-85% लोकांनी कुठे ना कुठे क्लास लावलेला आहे आणि क्लासचे लोक प्रत्येकाला शिकवत चाललेले आहेत. पण आपलं एक नियोजन वेगळं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आपल्याकडे जेवढं कच्चा विद्यार्थी एवढी येईल तेवढा पक्का होणार आहे. 2022 ला मी शिकवलं विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांनी सांगल तसंच केलं आणि फक्त टिकून राहिलं. आज सांगतो 2022 मध्ये आता तुम्ही अनेक युट्यूबवर व्हिडिओ बघत बसलात, ह्याचं बघ त्याचं बघ त्याचं सगळा काला करू नका. एक काम करा, तुम्ही ना क्लास फॉलो करा, क्लासमध्ये काय सांगतात ते फॉलो करा आणि त्यानुसार जा. एक तर फायदाच होणार त्या गोष्टीमध्ये. आणि आपण तसंच करतोय, विद्यार्थ्याकडून करून घेतोय. आता बऱ्याच लोकांचे साधे साधे सुद्धा उदाहरणं येत नाही आणि बऱ्याच लोकांना चांगलं पण येतं. त्या विद्यार्थ्यांना त्या दोन्ही लेवलने शिकवणं अपेक्षित असतं. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आपले सुद्धा क्लास चालू आहेत. ज्या विद्यार्थ्यांना हवे आहेत त्यांनी मला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधून क्लासची माहिती मिळवू शकता. ठीक आहे, आपल्याकडे काय आहे वेगळं ते सांगतो. आपल्याकडे आहेत सर्वात महत्वाचं महाराष्ट्रात नसलेल्या नोट्स आहेत, म्हणजे सर्व विषयाच्या नोट्स उपलब्ध केलेल्या आहेत आपण. त्या नोट्सही केलात तुम्ही, रिझनिंग मॅथ्स प्रॅक्टिस करत त्या नोट्स जरी वाचलात सर्व विषयाच्या तर तुम्हाला जास्तीत जास्त फायदा झाल्याशिवाय राहत नाही. ठीक आहे, चला त्यानंतरचा विषय असा आहे, नियोजन कसं करावं, अभियोग्यतेमधून किती मार्क मिळवावे व बुद्धिमत्तेमधून किती मार्क मिळवावे यावर बऱ्याच लोकांच्या शंका विशंका आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, अभियोग्यता विषय कसा आहे. अभियोग्यता विषय मध्ये मार्क मिळवत असताना 30 मार्काला तुमचं CDP आहे, कल आवड समायोजन. आता याच्यामध्ये त्यानंतर 30 मार्काला मराठी व इंग्रजी विषय आहे मित्रांनो, मराठी व इंग्रजी विषय आहे, या दोन्हीपैकी एक दोन्ही विषय आहेत. त्यानंतर 30 मार्काला GS GK आहे, आणि ते आता गणित विषय आहे, अंकगणित विषय, प्रॉपर अंकगणितच बरं का, जसं आपल्याला TET ला गणित असतं त्या पद्धतीने असतं. ठीक आहे, ऍडव्हान्स IBPS लेवलचा असतं. हे झालं अभियोग्यताचं नियोजन. आता बुद्धिमत्ता घटक सर्वात मेन, दिवस रात्र आपण बुद्धिमत्ता करतोय सध्या, बरोबर? कंटिन्यू कंटिन्यू आपण बुद्धिमत्तेकडे लक्ष देऊनच असतो. आला व्हिडिओ बघतोच, कुणाचाही असू द्या ते, ठीक आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, मार्केटची परिस्थिती खूप वेगळी आहे विचारात घेतलं तर. तर हे आहे 80 गुणाला आणि या 80 गुणापैकी आपल्याला सगळ्यात महत्वाचं तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता या विषयामध्ये जर चांगले गुण मिळवता आले नाहीत, काय म्हणतोय, गणित आणि बुद्धिमत्ता या विषयात जर चांगले गुण मिळवता आले नाही तर तुमचा स्कोर डल होणार आहे, डल. डायरेक्ट तुम्हाला वेळ लागणार आहे शिक्षक होण्यासाठी, लक्षात ठेवा. दुसरा मुद्दा, आपण गणित बुद्धिमत्ता तर एकदम परफेक्ट करूनच घेतो. फार बेसिक असू द्या चालेल, किंवा कितीही हुशार असू द्या त्याच्या चुका निदर्शनास आणून दिल्या जातील. आपण पॅटर्न असा ठेवलाय, बेसिक गोष्टी पहिल्या दिवशी शिकवायच्या आणि दुसऱ्या दिवशी त्याच घटकावर जे की IBPS ने विचारलेले प्रश्न, विविध प्रकारचे सर्व टाईपचे प्रश्न आपण घेत आहोत. जर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो आपले युट्यूबचे व्हिडिओ बघा, जर समजत असेल तरच जॉईन करा, अदरवाईज तुमचा पर्याय तुमच्यासाठी खुला आहे. राहिला विषय याच्यामधून मार्क मिळवत असताना या अभियोग्यतेमधून मित्रांनो लक्षात घ्या, गणित या बाजूला आणतो बरं का, या 110 मार्कापैकी तुम्हाला 90 प्लस मार्क काहीही करून मिळवणं अपेक्षित आहे आणि मिळवायचं. भविष्यामध्ये जर जागा कमी आल्या, 10-12 हजार जागा काढायचं ठरवलं, जसं 2017 मध्ये 12,000च जागा काढलो त्या पद्धतीनं त्यांनी ठरवलं, तर इथे मेरिट हाय जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे TET first paper D.Ed वाल्यांनी लक्षात घ्या, तुमचं टार्गेट हे एवढं अचीव झालंच पाहिजे, 130 मार्क आलेच पाहिजे, या दृष्टीने सराव ठेवायचा आहे. राहिलेल्या दिवसामध्ये तेवढा अभ्यास करून आपल्याला पुढे सामोरे जायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा, TET झालं, त्यानंतर बीएड वाल्यांनी 140चा विचार करा मित्रांनो, त्याचं नियोजन ठेवा तुमच्याकडे. बीएड 9वी 10वी पर्यंत तुम्हाला 140 मार्क येतील या दृष्टीने तुमचे पावलं पडले पाहिजे. त्यानंतर लक्षात घ्या, जर हे कॉम्पिटेटर काही वेगळे नाहीत, आपल्यासारखेच अभ्यासात गॅप असणारे आहेत, आपल्यासारखाच कधी मध्ये अभ्यास करणारे आहेत, आपल्यासारखाच कुठंतरी जॉब करणारे आहेत, आपल्यासारखंच कुठेतरी गृहिणी असणार आहेत, 85% महिला आहेत, या बऱ्याच सर्व गोष्टी आल्या त्याच्यामध्ये. म्हणून न घाबरता व्यवस्थित तुम्हाला या परीक्षेला सामोरे जाणं आवश्यक आहे. ठीक आहे, या एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आता आपण क्लासच्या माध्यमातून कसं करून घेतोय मी थोडक्यात सांगितलंय की तुम्हाला पहिल्या वेळेस बेसिक क्लिअर केलं जाईल. बेसिक क्लिअर पहिल्या दिवशी, त्याच टॉपिकचं दुसऱ्या दिवशी, त्याच टॉपिकचं दुसऱ्या दिवशी, व्यवस्थित ऐका, त्याच टॉपिकचं दुसऱ्या दिवशी IBPS exam oriented question घेतले जातात. स्वतः रिझनिंग आणि मॅथ मी शिकवत असतो मित्रांनो, आणि बाकी विषयाकडे सुद्धा लक्ष देत असतो. स्वतः चालक मालक मीच असल्यामुळे तुम्हाला मलाच कॉन्टॅक्ट करावा लागतो. वेळोवेळी तुमच्या काही समस्या आहेत त्या जाणून घेतल्या जातात, त्यानुसार आपण नियोजन करत असतो. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो बेस्ट ऑफ लक. या परीक्षेला सामोरे जाताना तुमचं टार्गेट सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलंय, नियोजन सुद्धा व्यवस्थितरित्या करणं कसं गरजेचं आहे हे सांगितलेलं आहे. राहिलेल्या दिवसामध्ये साधारण आपल्याकडे 60 दिवसच आहेत असं पकडून चला, म्हणजे एप्रिल महिना आणि मे महिना, जूनच्या पहिल्या वीक मध्ये सुद्धा परीक्षा व्हायला बसले, शेवटच्या वीक मध्ये सुद्धा जायला बसले. परीक्षा म्हणजे एक साधारण आपल्याकडे 60 दिवस आहेत आपल्याकडे, हे 60 दिवस आपल्याला व्यवस्थितरित्या स्पेंड करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो आणि येणाऱ्या काळामध्ये शिक्षक होऊ इच्छिणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला बेस्ट ऑफ लक. मित्रांनो याच्यामध्ये आपण अजून एक ऍड केलेला आहे, टेस्ट पेपर सुद्धा ऍड केलेले आहेत, ते पण 200 मार्काचे विथ सोल्युशन सह, विथ सोल्युशन सह 200 मार्काचे टेस्ट पेपर आपण अरेंज केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना हवे आहेत त्या विद्यार्थ्यांनी मला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायला विसरायचं नाही. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.